C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी बेमुदत संप. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेचे मूलभूत प्रश्न व मागण्यांवर दुर्लक्ष होत असेल याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या राज्यस्तरीय विविध संघटनामार्फत जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. यावेळी कवठे महांकाळ नगर पंचायत संवर्ग अधिकारी कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले. संघटनेचे उपाध्यक्ष प्रमोद पाटील, सचिव अक्षय आहिरे, अध्यक्ष स्वाती अंबे मॅडम, मानशी कदम मॅडम, आरिफ तांबोळी, होनराव साहेब, वरिष्ठ लिपक जालिंदर माने साहेब, नरेश वाघमारे, झाकीर सवनूरकर, गणेश पावसकर उपस्थित होते.
सुद्धा सरकारने आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारने केंद्र सरकारने आता नवीन यू पी एस पेन्शन योजना लागू केलेली आहे, पण दुर्दैवाची गोष्ट आम्हाला कोणतीच योजना सध्या तर लागू नाही. ना एन पी एस लागू आहे, ना यू पी एस लागू आहे, ना जुनी ओ पी एस लागू आहे. तर आमची एकच मागणी आहे की सेवाचं आणि आम्हाला सेवाचा नंबरही सुद्धा नाही, त्यामुळे आम्ही शासकीय आहोत की नाहोत हाच मोठा प्रश्न आहे. त्यासाठी सेवासह कोणतीही पेन्शन द्या, त्यासाठी आम्ही संपावरती बसलेलो आहोत. अन्यथा आम्हाला कोणतीही एक नको आस्थापना निवडायचा अधिकार द्या. आम्ही एखादी कोणतीही नको आस्थापना निवडतो, विदाउट सेवा I D आम्ही तिथं आयुष्यभर नोकरी करायला तयार आहोत. आणि हे विशेष म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी रावजी शिंदे साहेब यांच्याकडे जे खातं आहे नगर विकास खातं, त्यांच्याच खात्याकडे एवढं दुर्लक्ष झालेलं आहे. बाकी कोणत्याही खात्यात कर्मचाऱ्यांना निदान नवीन पेन्शन तर लागू आहे, पण नगर विकास खात्यात पेन्शन नगर कर्मचाऱ्यांना अजून कोणतीही पेन्शन लागू नाही. ना एन पी एस लागू आहे, ना ओ पी एस लागू आहे, ना नवीन यू पी एस लागू आहे. त्याचबरोबर ज्यावेळी ग्रामपंचायत नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं, जे स्वच्छता कर्मचारी होते त्यांचं आकृतीबंध आज तागायत निर्माण न झाल्यामुळे ग्रामपंचायतकालीन स्वच्छता कर्मचारी यांचं समावेशन आज अखेर होऊ शकलं नाही. बऱ्यापैकी चार ते पाच कर्मचारी आमचे सुद्धा रिटायर गेलेले आहेत, त्यांना कोणताही लाभ मिळाला नाही. त्यांचं तीस तीस वर्ष गावाची स्वच्छता घाण करून काढून सुद्धा त्यांनी तीस तीस वर्ष सेवा देऊन सुद्धा त्यांना हा त्रास भोगावा लागतोय. तर याबाबत नगरविकास खातं जे स्वतः मुख्यमंत्री साहेबांकडे आहे त्यांनी लक्ष घालावं, स्वच्छता कर्मचाऱ्याचा आकृतीबंध तयार करून त्यांचं लवकरात लवकर समावेशन करावं. तीस तीस चाळीस चाळीस वर्ष सेवा देऊन ते बिचारे बिना पेन्शन बिना काय ग्रॅज्युएटी मिळता रिटायर होत आहेत. आणि जे बाकीचे सगळे जे संवर्ग अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांना लवकरात लवकर सेवा I D देऊन नवी पेन्शन असू दे, तुमची आता सुधारित झालेली यू पी एस असू दे किंवा जुनी ओ पी एस असू दे, काही तर द्या, पण द्या. आज काय आम्हाला अजून काहीही मिळालं नाही. आमच्या एकूण दहा प्रकारच्या मागण्या आहेत. तसेच एकूण.
अं, गेल्या वर्षी स्वच्छता कर्मचारी यांचं समावेशन करण्याच्या अनुषंगाने आपल्या मोठेपडवाळे नगरपंचायतचे बाळासाहेब कोष्टी व व्यंकटेश मल्हारी हे माननीय मुख्यमंत्र्यांना मंत्रालयात जाऊन भेटले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार अं, त्यांनी परत सचिवांना फोन केला. सचिवांनी परत खाली फोन करून आम्हाला स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाचा मंजुरीचा प्रस्ताव पाठवायला सांगितलं होतं. तो प्रस्ताव आज एक वर्ष झालं पाठवून, पण त्याच्यावरही अजून काही कारवाई नाही. त्यामुळे स्वच्छता कर्मचाऱ्यांचं समावेशन होऊ शकलेलं नाही अजून.